विधानपरिषदेच्या येत्या बारा तारखेला होणाऱ्या निवडणुकीत महाविकास आघाडीने आपला तिसरा उमेदवार रिंगणात उतरवल्यामुळे रंगत आली आहे. महाविकास आघाडी आणि महायुती दोन्ही बाजूनी या निवडणुकीसाठी जोरदार मोर्चेबांधणी सुरू आहे. आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी या निवडणुकीचा घेतलेला हा आढावा.
विधानपरिषदेच्या अकरा जागांसाठी बारा उमेदवार रिंगणात असल्यामुळे या निवडणुकीसाठी महायुती आणि महाविकास आघाडीकडून अपक्ष आणि छोट्या पक्षांच्या आमदारांना गळाला लावण्याचे प्रयत्न दोन्ही बाजूंनी होत आहेत. विधानसभेत सध्याचं संख्याबळ पाहता राजीनामा दिलेले निलंबित सदस्य तसंच दिवंगत सदस्यांमुळे सध्या दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी चौदा जागा रिक्त असून सध्याचं संख्याबळ दोनशे चौऱ्याहत्तर इतकं आहे. यापैकी महायुतीकडे तीन पक्षांचं एकूण संख्याबळ एकशे एक्क्याऐंशी इतकं आहे. यापैकी भाजपाचे एकशे तीन, शिवसेनेचे अडोतीस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे चाळीस आमदार आहेत. त्यांना राष्ट्रीय समाज पक्षाच्या एक आणि जनसुराज्य शक्ती पक्षाच्या एका आमदाराचं पाठबळ मिळू शकतं. त्यामुळे हे पक्षीय बलाबल पाहता महायुतीचे नऊ उमेदवार जिंकून येण्यासाठी परिस्थिती अनुकूल दिसत आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीनं तीन उमेदवार रिंगणात उतरवल्यामुळे या निवडणुकीत रंगत निर्माण झाली आहे. महाविकास आघाडीतील तीन प्रमुख पक्षांकडे चौसष्ट इतकंच संख्याबळ आहे. त्यांना समाजवादी पक्षाच्या दोन, शेकाप आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या प्रत्येकी एका आमदाराचा पाठिंबा मिळू शकतो. हे बलाबल पाहता महाविकास आघाडीचे दोन उमेदवार सहज जिंकून येऊ शकतात. मात्र महाविकास आघाडीनं तिसरा उमेदवार रिंगणात उतरवल्यामुळे मतांच्या बेगमीसाठी क्रॉस वोटिंग होण्याची शक्यता बळावली आहे. तिसऱ्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी महाविकास आघाडीला मतांची जुळवाजुळव करावी लागणार आहे. तेरा अपक्षांपैकी सात अपक्षांचा भाजपाला पाठिंबा आहे. अन्य अपक्षांची तसंच मनसेचे एक, बहुजन विकास आघाडीची तीन मतं मिळवण्यासाठी दोन्हीकडून भेटीगाठी घेतल्या जात आहेत. या निवडणुकीसाठी विधानसभेतल्या आमदारांकडून गुप्त मतदान पद्धतीद्वारे हे मतदान होणार आहे. या निवडणुकीत निर्धारित कोट्याप्रमाणे पहिल्या आणि दुसऱ्या पसंतीच्या मतांनुसार उमेदवार निवडून येणार आहेत. संबंधित आमदारांची संख्या आणि उमेदवार यांच्यानुसार निवडणूक आयोग एक कोटा निश्चित करतं. त्यामुळे अत्यंत बारकाईनं या निवडणुकीचं नियोजन करण्याचं आव्हान प्रत्येक पक्षासमोर असतं. काँग्रेसच्या एका उमेदवाराचा जिंकून आणण्याचा कोटा पूर्ण झाल्यानंतर उरलेली मतं काँग्रेस शिवसेना उबाठा गटाच्या मिलिंद नार्वेकर की शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं पाठिंबा दिलेल्या शेकापच्या जयंत पाटील यांना मिळतात हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे.